मऊ लुसलुशीत तांदळाच्या अनारशा बनवणार आहे. हां, हे तांदूळ, हे खसखस आणि गूळ, हां, त्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं दोन तीन वेळेस आणि तीन तीन दिवस भिजाय टाकायचं. त्याच्यानंतर अर्धा तास आपलं पंख्याच्या पंख्याच्या खाली सुकू द्यायचं अर्धा तास. अर्धा तासाच्या नंतर मिक्सरमध्ये दळून घ्यायचं आणि मैद्याच्या चाळणीनं चाळून घ्यायचं. आणि गूळ त्याच्यामध्ये आपण दोन वाट्या तांदूळ घेतलो ना, त्याच्यामध्ये एक वाटी गूळ घेऊन त्याला असं एक जीव करून असे उंडे बांधून तीन दिवस ठेवून द्यायचे. मग त्याच्यानंतर तीन दिवसाच्या नंतर त्याला काढायचं आणि तीन दिवसाच्या नंतर मग हे पीठ आपलं तीन दिवसाचं झालेलं आहे. हे पीठ घेतलं, हे असे उंडे बांधून द्यायचे. मग हे उंडे बा सोडून घ्यायचे असे. हे सगळे हे मऊ मऊ झालेले उंडे आहेत. तर तीन दिवसाच्या नंतर एकदम सगळा गूळ बीळ हे सगळं नरम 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 होतंय. त्याच्यानंतर हे आपणाला जर बनवाय येत नसलं तर एकदम एक चमचच आपलं दू दूध टाकायचं. ह्याच्यामध्ये दूध टाकून घ्यायचं, थोडं थोडं ते बी बघत बघत टाकायचं, जास्त नाही टाकायचं. जास्त जरी टाकलं तरी पातळ होईल, ते आपणाला बनवता येणार नाही. असं हे असं मळून घ्यायचं ह्याला एकदम मस्त. हे असं अजून आपणाला थोडं दूध लागल, एक अर्धा चमच, तरी आताच टाकायचं नाही, थोडं बघायचं आणि मग त्याच्यानंतर थोडं एक दोन थेंब टाकायचं, जास्त नाही टाकायचं. जास्त जर टाकलं तर आपणाला बनवता येणार नाही. अजून एक दोन थेंब घ्यायचं, बस. ह्याच्या पुढं नाही नाही घालायचं. आपलं पीठ मळून झाले. असं व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं, जरा मऊ उंडा करून घ्यायचा, म्हणजे कसं आपणाला बनवा येतंय का नाही ते बघायचं. हा गोळी बनते का नाही, थोडं पीठ ठेवून द्यायचं, कारण हे पातळ होऊ शकतं. तीन दिवस पीठ पीठ भिजल्याला असं राहते, त्याच्यामुळं हे भीती असते, तर बनते. तर आपण चला आपण ठेवू.
कढई ठेवून घेऊ. थोडं स्लो गॅसवर कढई ठेवून घ्यायची. आपलं तेल गरम करायला ठेवायचं, इकडे हे ठेवून द्यायचं. हे खसखस आहे इथं. तेल थोडंसं टाकायचं, जास्त तेल टाकायचं नाही. थोड्या थोड्या तेलातच आपलं तळून घ्यायचं. जास्त जास्त करायचं शंकरपा अनारशा नाही टाकायचा. आपल्याला जसे साईजचे बनवायचे आहेत तसे मोठे बनवू वाटलं मोठे, छोटे बनवू वाटलं छोटे, असे आपल्या हिशोबाने बनवायचे. तेल गरम झाले, जरा स्लो करायचं, स्लोमध्येच तळायचं. ह्याला फास्ट गॅस करायचं नाही. असा एक पेपर घ्यायचा आणि त्या पेपरावर आपलं असे आपल्याला जेवढे जसे बनवायचे तसे त्या हिशोबाचे बनवायचे हे असे.
सांगायचं का करायचं?
हा, ते जवळ ती वरी येत नाही ना तवर त्याला काही लावायचं नाही, ते आपोआप वरी येते तेव्हाच त्याला हलवायचं.
स्लो गॅस करते आता मी. असं वरती तेल टाकून घ्यायचं, हे एका साईडनं बनवायचं, हे करायचं. हां, हे असं वरी येते ते. त्याच्यानंतर आपली अनारशी बनली. हे अशी एकदम अशी फुगून आली पाहिजे. हे असंच तेल घालून ह्याला पलटी नाही करायचं, हे असंच वरी तेल टाकूनच ह्याला ह्या बाजूनं शेकून घ्यायचं. हे मस्त आपलं एकदम भाजली चांगली, एकदम फुगून बी आली, भाजली पण. हे असं अशा चाळणीमध्ये ठेवून द्यायचं. चला आता आपण दुसरी बी टाकू. ह्याला बी असंच करायचं. हे अशी फुगली पाहिजे.
मी छोटे छोटे केले, आपल्याला करायचं झालं तर मोठे बी करू शकता. बघा, तुम्ही बघू शकता, असे छोटे छोटे आपले मस्त एकदम नरम नरम गरम आहे.